ए यमराजने माझी यादी लिहून ठेवली वाटतं.
आता स्टार्ट आहे.
ए जास्त नको वरती जाऊ.
काय भीती नाही वाटत मला, मी असं धावत जाईल. येतोय तुमचं पण. काय नाही डेंजर.
वारा आहे ना, डेंजर वाटते.
इथे गाव, अरे इथं तर यांची तर फुल फाटणार आहे.
पकडायला काहीच नाही इथं.
इथं सपोर्ट काहीच नाही.
चल चल.
आम्ही आज सगळ्या वरती आलो.
हाय मित्रांनो, तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला Video आवडल्यास लाईक करा आणि व्हिडिओमध्ये बनून राहा. हाय गाईस, आम्ही कलावंती दुर्गाला खाली पोचलेलो आहे मित्रांनो. बघा आपण आम्ही पायथ्याशी खाली उभे आहे. मस्त एवढा सकाळ सकाळ आलेलो आहे, सकाळी पाच वाजता. सगळे हॉटेल बिटेल एकदम बंद आहेत, त्यामुळे रिक्षा पण काय नाही इकडे, हॉटेल बिटेल सुविधा नाही. बघू आता पुढे काहीतरी बनवून खाण्याचा प्रयत्न करू. आपले मित्र सर्व आलेले तिकडे.
जय महाराष्ट्र मित्रांनो, आज आम्ही आलेलो आहे कलावंती दुर्ग आणि प्रबळगड फिरायला.
बघू शकता मित्रांनो, आपला उमी भाई आपल्यासोबत वरती चढत आहे. गावकर ते बघा मित्रांनो, एकदम वरती जबरदस्त.
जास्तच आतुर झालेला आहे वरती चढण्यासाठी. सगळ्यात पुढे पहिला भाई
आता वाघ आला की सर्वात पहिला त्यालाच धरणार.
धरणार आहे. चल चल. बघा ही एक मस्त सिस्टीम केले, कचरा ह्याच्यात टाकायची. पण काही लोक असतात जे बाहेर टाकतात कचरा, त्यांना विनंती आहे कृपया कचरा आणा तो ह्याच्यातच टाका. धन्यवाद.
मित्रांनो, आपण गड किल्ले फिरायला गेलो की कचरा नेहमी डस्टबिनमध्येच टाका, इकडे बाहेर टाकू नका, स्वच्छतेचं पालन करा.
रम्यामध्ये बनलेला असा झोका नॅचरल, आपल्याला बनवायची गरजच नाही, निसर्गाने सर्व आपल्यासाठी बनवलेलं आहे. फक्त
जो जो रे जो बाळा.
ए पडत ए बघू शकता, निसर्गाने आपल्यासाठी खूप काही करून ठेवलेलं आहे, पण आपल्याला त्याचा आनंद घेण्यासाठी असं यावं लागतं.
ॲटिट्यूड मध्ये काय बोलतोय तू, आरामात बोल.
बघू शकता आमचा आतिश दादा चढलेला आहे आता झोपाळ्यावर. इथे तुम्हाला खाण्यासाठी पण अवेलेबल आहे, पण आता सध्या आम्ही लवकर आलेलो त्यामुळे बंद आहे.
Video मध्ये बनून राहा, तुम्हाला पुढे मग एकदम भारी मस्ती दिसेल आमच्या गावकरची.
गावकर बायका स्वॅगी आहे लगे,
बाय
एकदम जोश में,
एकदम जोश मध्ये. दोन नंबर आपला ओमी बाय.
एक नंबर. हे वातावरण खा खा, या गावकरला नको घाबरूस. अरे तू किती लाचार असेल रे, बघ जरा.
पकडा गया.
पकडा गया गावकर.
हे बघा ह्याच्या हरकतांमुळे याला कुठं आम्ही आणत नाही.
हा Video हा Video युट्यूबवर आला पाहिजे. मी पप्पानेच पाठवतो.
हा
बघू शकता.
हा बघा, अहो किती किती लाचार असेल. बिस्किट टाकतोय ते पण अर्ध खुडून खुडून टाकतोय. हे बघा,
तुझं अख्खं अख्खं बिस्किट तोंडातलं काढलं कुत्र्याने आणि तुझ्या गावकर.
आपण पाणी पाणी पित होतो ना, तिकडेच जाणार सर्व.
नाही नाही, ह्याने टाकी बनवली रे खालती. एकदम सुंदर असं वातावरण आहे मित्रांनो, पाहू शकता.
अरे
एका दगडीत पाडणे, एका दगडीत.
एक आता नेम बघा, नेम नेम बघा, नेम
कोणाचा लागतो तुला दोन वडापाव.
बघ, लागला लागला.
हे सिद्धू बोललो मारतोय. पाठीमागे झाले झाले.
संपली, डील संपली, डील संपली.
ए टोल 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 ए लागली.
नाही नाही, माझी लास्ट आहे, लास्ट आहे बघा.
तू आता दोन वडापाव देणार ओमीला.
हा ठीक आहे, माझ्याकडनं ओमकारला दोन वडापाव, ते एकदम पकडतो.
मला चष्मा लागला का तुला?
मी तिकडे कुठं बघत होतो, मी तिथं बघत होतो. तू पडल खाली शिकत.
नाही पडणार,
द्या पकड.
हा पडलास.
मी पडल, तो नाही पडणार.
इथं अशा अशा वरती चढायला पायऱ्या शेवायला पूर्ण.
सिद्धूचा आधार पकड सिद्धू,
सिद्धू तुझा पकडल.
पकडला. चालू झाला.
नीट पकड ना.
थांब थांब,
पकडलंच की नाही कधी इकडे?
आपला ओमी बाई किंग आहे बघा,
मी आता
धरलेला आहे खेकडा.
धरला खेकडा धरलेला आहे.
दाखव इकडे, दाखव इकडे दाखव.
ओमी इकडे दाखव. ओमी
आम्ही असे मोठे खेकडे पकडतो, छोटे नाही.
हो चड्डी टाक ओमी त्याच्या.
अरे
खोल सिद्धू थांबा,
साईड बॅग टाक ना, घरी घेऊन जाऊ दे ओंकारला खायला.
थांब,
आंगडी पकड.
आंगडे नाही रे, नांगडे.
साईज बघा मित्रांनो, साईज
आंगडी बोलतात.
पांढरा खेकडा
कोणाला मोठ्या कोणाला मोठ्या पाहिजे असेल तर सांगा, तुम्ही कमेंट करा, तुम्हाला आपला सिद्धू पाठवून देईल.
आमच्या. हा चला आता आपण याला रेस्क्यू करूया इथून.
रेस्क्यू केलाय, सोडलेला आहे मित्रांनो, आम्ही मारत नाही अशा प्राण्यांना.
चला,
गावाला गावाला रेट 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 तू
संपलेला आहे
सगळ्यांचा स्टॅमिना संपलाय, पण आमचा गावकर भाऊ सदैव रॉकिंग आहे.
सगळ्या. गावकर हात करा भाई, गावकर गावकरची स्माईल बघा, किलर स्माईल आहे एकदम.
किल्लरवाले स्माइल दिलेली आहे.
तू थांब,
हे ती नको बोल. हनुमान चालू चालीसा बोलला की तू बोलशील.
इथं इथं इथं
ओम ओम बजरंग बली.
तुम्ही बनू शक बघू शकता बजरंग बली
हे हनुमान सिद्धू सिद्धू हनुमान चालीसा. जय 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 जय.
गणपती पण दिसतावलेली आहे तिथं.
पाहू शकता, सुंदर असं आकृती आहे. गणपती बाप्पा पण आहे. गणपती बाप्पा,
नाही हनुमान आहे, नाही हनुमान.
गणपती बाप्पा आहे. हा हनुमान आहे.
हो हाय गणपती बाप्पा.
काहीतरी दाखवतो.
आपण आशीर्वाद घेऊया.
हा, अजून वर चढ ना.
ए नको. ए, पाय कुठे ठेवलायस तू?
तिथं थोडी आहे.
तो टिक्का आहे.
जय श्रीराम,
जय श्रीराम.
जय श्रीराम.
बजरंग बली की.
की
जय.
खाण्यापिण्याची सोय.
गावकर एकदा वन्स मोर.
अरे बोल.
तुमचे दोन
जय श्रीराम, बजरंग बली की.
तुमचे तुमचे दोन शब्द मांडावे.
तुमचे दोन शब्द मांडावे गावकर, तुम्हाला कसं वाटतं इथे एवढ्या वरती चढून?
आमचे दोन शब्द नाही, दोन शिव्या मांडतील ना.
छान वाटतंय.
दोन शब्द छान वाटतंय.
सिद्धू, केतन, तुला कसं वाटतंय एवढ्या वरती चढून?
हा
मी काय पहिल्यांदा नाही आलेलो आहे, मी असं फिरत राहतो.
बघा ॲटिट्यूड बघू शकता, भावामध्ये ॲटिट्यूड बघू शकता किती आहे.
पक्का खोटा आहे हा, पक्का खोटा आहे.
म्हणजे
ओमी, तुला काय वाटतंय?
हे हा पहिल्यांदा आलाय.
काय?
नर्वस झालाय भाऊ आमचा.
कुठे फिरत नाही, याची मम्मी सोडत नाही, याची मम्मी सोडत नाही.
हो
हे नका फक्त पावसाळ्यात येताना ह्या व्हिजिट करू नका या किल्ल्यावरती फॅमिली सोबत.
तू भाऊ शिकूला
इंडिव्हिज्युअल येत असेल तर या, कारण थोडे सेफ्टीचे, हा सेफ्टीचे पण रूल्स फॉलो करायला लागतात.
जरा डेंजर आहे, जास्त करून वॉटरफॉल आहे, त्यामुळे जास्त पाणी येतं इकडे.
हा आणि थोडं आता काय आता काय ऐकत नाही भाऊ आपला, जिमला जातो
बसलेत पोरं पोजिंग करायसाठी. बघू शकता छोटासा वॉटरफॉल. आता भाऊ आपला जिमला जातो तो मित्रांनो, बघू शकता तुम्ही.
आता, पुशप मारून दाखव तर इथे.
पुषक मा केतन भाऊ बघा आपला मॅगी बनवण्यासाठी तयार झालेला आहे.
जाऊ दे नाही तर.
मला वाटलं ते बॉक्स मध्ये घेत नाही.
गावकर
ए, गप.
Video नको काढू
बघू शकता जागाच होतेच मॅगी बनवायला. हा घेऊन बसलाय स्टोव, हा घेऊन बसलाय टोप,
ए,
एकदम फुल फॉर्म मध्ये.
आणि आमचा गावकर भाई कुठे?
लवकर बॅगा सांभाळते.
गावकर हरवला.
इकडे जागा आहे. सिद्धू सिद्धू इकडे सिद्धू.
पाहू शकता. चला आपण हळूहळू पुढे वळूया.
आर एक नंबर,
अरे
एक एक नंबर जागा आहे रे.
आम्हाला आतिश भाईला आमची जागा भेटलेली आहे.
एक नंबर जागा आहे. टोप टाकते ठेवायला पाहिजे, तिने आडवं आहे ते.
निसर्गाच्या मधोमध अशी मॅगी बनवताना
दादा इथे, दादा इथे ठेव.
हम्म हम्म
बघू शकता तुम्ही. ए ओमकार भाई पडलेला आहे.
ए
लाल मुवमेंट
मी ठेव ना, खालचं नाव.
नाही,
पोच दिला भाईने आपल्या.
इथे टाक, टाक, इथे टाक.
ऐसे ही उतरते
हा
तोच दगड टाक
हम लोग.
तेच आहे.
इथे, ये बाय, असं.
साप बघ केवढा आहे.
हा
कैसा लगा मेरा मजा?
हा झाला.
आवाज लागत नाही रे इथे जरा मग.
लागत नाही.
बघू शकता जागा भेटलेली आहे आम्हाला.
पाऊस आला पाहिजे, मॅगी घेऊन पळ सुटायचं.
नाही पाणी भर.
काय धुवायचं आहे? घेऊ ना, गॅस चालू कर.
मित्रांनो आपण चालू करतोय.
चला टोप तयार झालेला आहे.
चला आपला टोप टाकलेला आहे एकदम मस्त.
आता टाकायची पाणी.
पाणी
तुम्हाला मॅगी शिकवतो. पाणी वत अजून तू वत तू झऱ्याचं पाणी घेतलेलं आहे आम्ही.
पाणी
हवा हवेमध्ये आमचा गॅस जरा विजताना दिसतोय.
हवा येते खाली, खाली हवा येते. हे मॅगी घेऊन ये भाई आपली.
अरे मॅगी घेऊन या.
अरे पाणी तर गरम होऊ दे, थांब ना तू, एवढं कशी हे कर.
आता वाहतूक बघा आमची कशी चालली,
ए पाणी बघ, पाणी बघ.
एकदम जबरदस्त.
वाहतूक बघा, वाहतूक. आम्ही एवढा वडा पार करून आम्ही मॅगी आणण्यासाठी तिकडे जातोय, पण एखाद्याला अक्कल नाही की मॅगी आणायला तो जाऊ शकतो.
एक एक काम एक एक विसरून आलेलो आहे आम्ही.
बघा वड्याचं पाणी तुम्ही पाहू शकता, झऱ्याचं पाणी आम्ही कसं यूज करतो ना, फ्रेश
चमचा आणला नाही सिद्धू, इकडं चमचा आणला नाही म्हणून बघा आम्ही कशाने मॅगी हलवणार आहे. बघा सुंदर एकदम नैसर्गिक चमचा आहे, सिद्धून खास आमच्यासाठी शोधून आणलेला आहे.
सुंदर असा निसर्ग, नैसर्गिक चमचा शोधून आणलेला आहे.
मस्त. आता आपलं पाणी गरम होत आहे मित्रांनो एकदम. कुणाला मॅगी पाहिजे का कमेंट करा मित्रांनो. पाच रुपयाची मॅगी सिद्धू तुम्हाला पाठवून देईल.
पाठवून देईल, पाठवून देईल भावा. आता आजकाल पाच रुपये जमाना गेला आहे. बघा मॅगी आलेली आहे, वाहतूक चालू झालेली आहे.
भावा तिकडून दगड ठेव ना, तिकडून दगड ठेव ना. भावानं आपल्या मॅगी आणलेली आहे.
आमचा गावकर भाऊ तुम्हाला दिसत असेल तर बघा तिथं बसलेला आहे एकटाच.
हो मी
आयटमचा मेसेज आलेला वाटतं.
इकडे दाखव.
चला मॅगी फोडलेली आहे.
मॅगी फोडलेली आहे मित्रांनो, बघा मोठा पॅकेट आहे, एकशे पंचवीस रुपयाचा.
टू मिनिट्स, दोन मिनिटं बोलतात पण काय मॅगी दोन मिनिटात बनत नाही. हा, मसाला टाकलेला आहे मस्तपैकी.
मसाला टाकलेला आहे एकदम.
आतिश भाई फुल तयारीमध्ये आलाय मॅगी बनवायच्या.
अरे फाट नाही एवढं टाईट आहे.
आतिश भाईकडनं फाटना एक मॅगीचं पॉकेट मसाल्याचं. आमच्याकडं तुम्ही पाहू शकता आमचा गावकर भाई आहे ना, शेफ आहे, हॉटेल मॅनेजमेंट वाला आहे. ए गावकरला दाखव जरा.
तुला माहिती तू बोलतोय ना.
ओमकार, ओमकार गावकर भाई आमचा शेफ आहे, हॉटेल मॅनेजमेंट केलंय.
किती टाकलेस?
दोनच टाकले.
एक नंबर.
अरे अक्षय आता पाणी घेऊ दे, भिजू दे.
आता आपली मॅगी पण टाकलेली आहे, आता थोड्याच वेळात शिजेल.
किती टाकले? चार टाकले ना?
टाक सगळे, दोन पॉकेट आहेत केतन आपल्याकडे.
ये पाणी मग अजून पाहिजे.
बघा भिकारी बघा, बघा चुरा खात.
हे फाट
आता तुम्हाला भेटूया.
प्लेट घेऊन उभा आहे.
वीस वाला.
मध्ये एकटा नको, मला पण हिस्सा पाहिजे ना, म्हणून नाही जायचं.
अजून बनव, अजून बनव गाण्या, अजून बनव. एक शब्दाने सांग मी बोललो असेल तर तू दहा बाबाचा, जर मी बोललो नसेल ना तू जा.
बोल बोलण्याचा अर्थ तोच होता ना.
गुफा बघा एकदम मोठी आहे
Video थांब ना, Video काढून देतो दादा.
बघा, एकदम जबरदस्त
हे बॅग पकड, बॅग पकड, मी आधी जातोय. टेनिस
एवढं बॅग घेऊनच जा, नो होशील.
जबरदस्त गुफा आहे बघा. आपला केते ब्रो चढलेला आहे वरती, त्याच्या मागून आपण चाललेलो आहे. बघा गुफा मित्रांनो, एकदम जबरदस्त गुफा आहे मोठी,
कधी इथं गांधी मशीनची हे येत ना पोली.
नका जाऊ आत, मग उठलं ना सगळं फोडून खाईल.
जबरदस्त. बघा अशी गुफा आहे आतमध्ये.
इन्फेक्शन इन्फेक्शन होईल लावलं. फ्लॅश लावतो.
आपण आतमध्ये गेलो आणि वरतून हा डोंगर खालचं पाहिजे एवढं तो दक्षिण द्यायला लागला. ते खाजवी काय ते चावते लवकर ते लक्ष आहे. हा
मित्रांनो बघू शकता एकदम जबरदस्त गुफा बघा केवढी मोठी आहे, जबरदस्त. बघा आपले सगळे मित्र आतमध्ये आतमध्ये हळूहळू चाललेले आहेत, त्यांच्या मागून आपण पण चाललेलो आहे मित्रांनो.
हे मच्छर आहे.
बघा जबरदस्त, बघा आतमधून टर्न बघा केवढा मोठा आहे. त्यांच्या मागून आपला केतन भाऊ पण चाललेला आहे एकदम जबरदस्त. बघा किती किती मोठे गुफा आहे बघा मित्रांनो.
नको.
एकदम खतरनाक ट्रॅक वाटतोय मित्रांनो. आम्ही गुफेमध्ये चाललेलो आहे. आतमध्ये बघू शकता पूर्ण अंधार आहे. आम्ही टॉर्चच्या साहाय्याने आतमध्ये चाललो आहे. एकदम जबरदस्त फिलिंग वाटते मित्रांनो. एकदम फुल अंधार, कसलं खतरनाक. पहिल्या काळीमध्ये याचं कोरीव काम केलं असेल मित्रांनो, एकदम चिनी हातोडीने तोडला असेल. एकदम जबरदस्त वातावरण आतमध्ये वाटतंय. आम्हाला गरम पण जास्त व्हायला लागलेलं आहे, त्यामुळे आता आम्ही बाहेर निघतो. एकदम फुल आतमध्ये गेलेलो आम्ही मित्रांनो. तुम्ही पण तुमच्या मित्रांसोबत या या ट्रॅकचा आनंद घ्या, अजून सेफ्टी बाळगा.
त्या काळात केलेले विचार कर.
एकदम जबरदस्त वाटतंय. आम्ही त्या गुफेमधून बाहेर निघालेलो मित्रांनो.
मी इथून असं तिथून सर्कल सरकणार एकदम.
हे बघा केवढा मोठा डोंगर आहे.
चला मित्रांनो आता
त्या डोंगरावरती बघा आम्ही सर्व चढतो. एकदम ट्रॅक आमचा जबरदस्त.
तर मित्रांनो आता आपण थ्रिलिंग पार्टवर पोहोचलो. थ्रिलिंग पार्टवर
बघा आपल्या सिद्धूभाई पुढे पुढे मार्गदर्शन करताना
मार्गदर्शन करताना फुल एक्सपिरियन्स आहे भाई.
फुल एक्सपिरियन्स आहे भावाला वरती चढायला. डोंगर जास्त जास्त ट्रॅकला तो जायत राहतो सुट्ट्यांमध्ये.
हा काय ना ट्रॅक बिकला
आपण तरी कधीतरी जातो. आपला केतन पण सर्वात जास्त जायत जातो ट्रॅक. मित्रांनो बघा आपले मित्र सगळे वरती चढत आहे मित्रांनो. बघा एवढा डेंजरस असा चढ आहे, बघू शकता मित्रांनो. बघा ही अशी रस्सी आहे एकदम जुनीवाली, तिला पकडून असं असं वर चढायचं मित्रांनो. ट्रॅक एकदम खतरनाक आहे, मजा पण येते. सगळे आपले मित्र बघा कसे वर हळूहळू हळूहळू चढते आहेत, एकदम जबरदस्त. वरती हवा पण एक मित्रांनो बघा अशा अशा रश्श्या आहेत, त्या रश्श्यांना पकडून आपल्याला वरती चढायचं मित्रांनो. पाय ठेवायसाठी जागा दिलेली आहे. ट्रॅक आहे मित्रांनो. बघा मित्रांनो आपल्याला अशा याच्यावरती चढायचं आहे, असं पकडून पकडून एकदम हळूहळू एकदम हळूहळू चढायचं आहे मित्रांनो. बघू शकता एकदम भारी व्ह्यू आहे, फुल एकदम जबरदस्त.
कसा चढला रे हा इथून?
इथून आपल्याला वर चढायचं आहे.
दादा लांब लांब राहा, लांब लांब राहा, नाही तर दोघं जण.
काढतोस का बाबा?
अबे येताना यायचं कसं पण.
बघा आपले मित्र बघा कसे वर वर चढलेले मित्रांनो. पायऱ्या बघा, आपल्याला त्या पायऱ्यांनी वर चढायचं एकदम मस्त फुल राडा. बघा आपला केतन भाई आपण हळूहळू वरती चढत आहे मित्रांनो. फुल राडा. आपले मित्र बघा कसे वरती चढते ते हळूहळू. फुल जबरदस्त डोंगर आहे, उभ्या उभ्या पायऱ्या आहेत, तशा आपल्याला चढायचं चढायचं आहे वरती. बघा मित्रांनो पायऱ्या पण एकदम जबरदस्त पायऱ्या आहेत, फुल जबरदस्त चा स्पॉट आहे मित्रांनो, जबरदस्त एकदम वाटतं मित्रांनो. बघा आपल्याला ही वरती अशी शिड्या चढत जायच्या आहेत एकदम मस्त. बघा कोरीव काम किती पहिल्या काळामध्ये एकदम जबरदस्त केलंय. आपले भाऊ बघा सगळे वरती गेलेत, आपल्याला पण तिकडेच जायचं आहे मित्रांनो. एकदम वातावरण पण एकदम जबरदस्त आहे मित्रांनो. कधीतरी फिराया तुम्ही फॅमिलीसोबत, फॅमिलीसोबत नाही म्हणजे मित्रांबर या. फॅमिलीला एकदम मोस्टली जागे आणू नका, एकदम डेंजरस आहे पावसामध्ये. पाऊस बिऊस पडला तर जरा वातावरण जरा इथलं हे होतं, त्यामुळे स्वतः काळजी करून या. चढताना जरा आरामात चढा, विचार करून चांगले बूट सेफ्टी शूज घालून या. हे बघा जबरदस्त चढण आहे, आपल्याला बघा एवढ्या वरती चढायचं आहे. आपण हळूहळू चढत आहे एकदम जबरदस्त. एक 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 पायरी आपण चढत आहे. बघा पायऱ्यांवरती शेवळ पण किती झालेली आहे, तरी आपण एकदम आरामात चढत आहे. बघा एकदम जबरदस्त बघू शकता मित्रांनो व्ह्यू बघा एकदम. खाली पण बघा
आता तुम्ही बघू शकता केवढा खतरनाक असा व्ह्यू दिसतोय. इथून चढायला पण किती डेंजरस आहे,
डेंजरस. आपल्याबर आपला सिद्धू भाऊ आहे. सिद्धू भाऊ कसं वाटतं? एकदम जबरदस्त ना, एकदम खतरनाक
एकदम खतरनाक. इथं जर एक्सपिरियन्स असेल ना भाई, खतरनाक आहे विषय इथं.
खतरनाक एकदम विषय, एकदम विषय हार्ड आहे.
तरी महाराजांची कृपा आहे.
महाराजांची कृपा आहे आमच्या महाराष्ट्रामध्ये एवढे भारी भारी किल्ले त्यांनी बनवले आपल्या.
ए यमराजने माझी यादी लिहून ठेवली वाटतं.
आता स्टार्ट आहे.
ए जास्त नको वरती जाऊ. चल चल
काय भीती नाही वाटत मला, मी असं धावत आहे. येतोय तुमच्या पण. काय नाही डेंजर.
वारा आहे ना डेंजर वाटतंय. हे बारीक आहे,
इथे गाव. अरे इथं तर यांची तर फुल फाटणार आहे.
पकडायला काहीच नाही इथं.
इथं सपोर्ट काहीच नाही.
चल चल.
आम्ही या सगळ्यासोबत चाललो आहे.
अरे.
बघा एकदम जबरदस्त अशी चढाने आपले मित्र बघा कसे चढते मित्रांनो. जरा रिस्की आहे.
पूर्ण डोंगराची चढतोय मित्रांनो. बघू शकता व्ह्यू किती धुकट आहे, एकदम मस्त. बघा एवढ्या वरती पण कुत्रे आपल्यासोबत आलेले आहे. आपला भाऊ बघा आपल्यासोबत आलेला आहे वरती. बघा एवढ्या वरती चढला आहे. बघा याची स्माईल बघा किती भारी दाखवतोय मित्रांनो. जबरदस्त एकदम शिड्या येतात मित्रांनो. बघू शकता असं खाली वाकून वाकून चढायला लागतं वरपर्यंत. राज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की.
पायऱ्या चढून एकदम हवा टाईट झालेली आहे मित्रांनो. एकदम जबरदस्त फिलिंग येते मित्रांनो. बघू शकता पूर्ण एकदम धुक्काटच धुक्काट आहे. आपल्यासोबत बघा छोटासा टॉमी बघा कसा वर चढतोय. आपले मित्र बघा कसे हात टेकून टेकून वर चढते ते मित्रांनो. पायांमध्ये काय कॅपॅसिटीच उरली नाही वरती चढण्याची. आपला केतन ब्रो आपल्या पहिला येऊन इथं थांबलेला आहे मित्रांनो. बघू शकता वरती छोटीशी कशी झोपडी बांधलेली आहे मित्रांनो. टुरिस्ट लोकांना तिथे चाय बी भेटते, सध्या बंद आहे, त्यामुळे आम्ही जरा तिथे थांबण्याचे प्रयत्न करत आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही व्ह्यू काय खतरनाक आहे, सर्वीकडे निसता एकदम धुक्काट.
तीस रुपये पर पर्सन.
चार Video काढ
कोणाची गाडी छोटी सांगा.
गावकऱ्यांचे पण चार
चला ये. अरे उसने दहा वाजले इथं.
एकदम जबरदस्त मित्रांनो. बघा हे वरती गडावरती असतात वरती चढवण्यासाठी लोकांना एकदम जबरदस्त. बघा एक एक असं वरती हळूहळू चढतात सर्व. ओम्या सिद्धू कसं वाटतंय? खतरनाक ना?
गावात तू खतरनाक.
रावस एकदम. अरे कुत्र्याला पण घेऊन चल आता तर. हळू जा हळू. बघा आपल्याला वरती येऊन असं वरती याच्यावरती चढायचं. वाईट वाईट दिसतंय सर्वीकडे एकदम. हे बघाय दोन गावकरी तेच असतात. दुसरा दुसऱ्या माणसांना वरती चढवण्यासाठी हेल्प करतात.
होता.
बघा इकडे आमच्या वरती चढलेले आहे. जबरदस्त. बघा आपला केतन ब्रो वरती चढलेला आहे. आता आपली वारी आलेली आहे मित्रांनो, आपल्याला वरती जायचं आहे.
आपण लास्ट मुमेंटपर्यंत आलेलो आहे मित्रांनो.
फुल राडा.
आपल्या मोबाईलची चार्जिंग संपलेली आहे, त्यामुळे मित्रांनो तुम्हाला चॅनल आवडला असेल तर आमच्या प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. Video आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि असाच सपोर्ट राहून द्या मित्रांनो.